शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय चांगली महत्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ते म्हणजे संत्रा पिकावरती माहिती बघणार आहोत. आपण बघू शकता माझ्या मागे जो प्लॉट आहे मी याचे संत्रा पिकावर आहे आणि संत्र्याच्या प्लॉटमध्ये असताना या ठिकाणी जर नवीन शेतकरी बांधव असतील आणि त्यांना संत्र्याची लागवड करायची असेल तर त्यांनी कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे, रोपं कोणती आणली पाहिजे, कोणती चांगली व्हेरायटी आहे, त्याचबरोबर आपण लागवडीचं अंतर काय घ्यायला पाहिजे, लागवडीचा कालावधी काय आहे, तर कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे, अंतर, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर Upaj ॲपला नक्की फॉलो करा. शेतकरी मित्रांनो, जर सर्वप्रथम बघितलं तर आपल्याला संत्र्यामध्ये महत्वाचं असतं की आपण योग्य जातीची निवड करणे. आता योग्य जातीची ज्यावेळी निवड करतो तर आपण कोणती जात अशी निवडायला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन पाहायला मिळेल, मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल आणि आपल्याला आर्थिक फायदा देखील होईल. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर बघितलं तर आपल्याला दोन एक व्हेरायटी मी या ठिकाणी सजेस्ट करेल ज्या सर्वात जास्त चालतात. महाराष्ट्रामध्ये जो संत्रा जास्त लागवड केल्या जाते तो म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये, त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये आणि सध्या बऱ्याचशा भाग वाशिम, अहमदनगर या ठिकाणी देखील संत्रा लागवड सुरू होत आहे. परंतु आपल्याला जे नागपूरमध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी कोणत्या जातीची लागवड केली जाते तर त्या ठिकाणी फक्त दोनच जातीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामध्ये एक आहे रंगपुरी आणि दुसरी आहे नागपुरी संत्रा. तर नागपुरी संत्रा किंवा रंगपुरी या दोन्हीपैकी कुठलीही व्हेरायटी जर तुम्ही घेतली तर अतिशय चांगल्या उत्पादन देणाऱ्या दोन्ही व्हेरायटी आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो या दोन्हीपैकी एक व्हेरायटी आपण नक्कीच लागवडीसाठी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आता लागवड झाल्यानंतर किंवा आपण व्हेरायटी निवडल्यानंतर आपल्याला इथे महत्वाचं आहे की अंतर आपण काय घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण 17 बाय 17 किंवा 18 बाय 18 या दोन्हीपैकी एक अंतर घेऊ शकता. 17 बाय 17 म्हणजे 17 फूट आपल्या बेडचं अंतर असलं पाहिजे आणि 17 फूट 2 प्लांटमध्ये अंतर असलं पाहिजे किंवा 18 बाय 18 देखील अंतर घेऊ शकता. परंतु बरेच शेतकरी काय करत आहे की इस्रायल पद्धतीने देखील लागवड करत आहे. सध्या मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे आपण बघू शकता की हा प्लॉट इस्रायल पद्धतीने लागवड केलेली आहे. तर या प्लॉटमध्ये जे दिसत आहे आपल्याला ते इस्रायल पद्धतीने लागवड केलेली आहे आणि ही इस्रायल पद्धतीची जे लागवड आहे ते 20 बाय 10 फूट अंतरावर केलेली आहे. आता जर बघू शकता की 10 फूट जे अंतर आहे ते दोन झाडामधील अंतर आहे आणि मोठ्याच्या मोठ्या स्पेस मध्ये त्यांनी सोडलेला आहे. 20 फुटाची जागा मध्ये सोडलेली आहे. इस्रायल पद्धतीने जर लागवड केली तर अशा पद्धतीने हे बघू शकता आणखी की बेडवर देखील लागवड केलेली आहे. तर याचा फायदा काय होतो की बेडवर लागवड आणि इस्रायल पद्धतीने जर लागवड केली तर फायटोपथोरा जो डिसीज आहे, मोठ्या प्रमाणात जो बुरशीचा प्रादुर्भाव येतो फायटोपथोरा डिसीजच्यामुळे, तर हा डिसीज आपल्याला कमी करण्यास मदत होते. मोठ्या प्रमाणात आपली झाडं देखील यामध्ये जगतात. नाहीतर काय होते की आपण जर 18 बाय 18 17 बाय 17 वर लागवड आपण नेहमी करत आलेलो आहे, बरेचसे शेतकरी बांधव आता पण ते लागवड करत आहे, तर त्यामुळे काय होईल की आपल्याला फायटोप्थेराचा जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळेल आणि त्यामुळे काय होईल की आपलं नुकसान देखील होईल, आपले झाडं देखील मोठ्या प्रमाणात मरण पावतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही 20 बाय 10चं अंतर घेऊन आपल्या इस्रायल पद्धतीने देखील लागवड अशा पद्धतीने बेडवर करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, आपण अंतर बघितलं, व्हेरायटी कोणती लावायची ते पण बघितलं. आता महत्वाचं आहे की आपल्याला जमीन कशा पद्धतीची असली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जमीन जी आहे ते हलक्या ते मध्यम स्वरूपाची जमीन असली पाहिजे, जास्त भारी देखील नसली पण मध्यम ते हलक्या स्वरूपाची जर जमीन असली तर नक्की आपल्या त्या जमिनीमध्ये उत्पादन हे चांगलं येईल, संत्रा पीक चांगल्या पद्धतीनं तिथे होईल. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आता कालावधी जो आहे लागवडीचा तो देखील आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. लागवडीचा जो कालावधी आहे तो साधारणतः पावसाळ्यामध्ये आपण लागवड केली पाहिजे, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्यापैकी कुठल्याही एखाद्या महिन्यात जर आपण लागवड केली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपली लागवड होईल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात त्यानंतर जे महत्त्वाचं आहे की आपण जे रोपं आणू आणि 5 वर्षानंतर आपल्याला कळते की हे रोपं चांगली नाहीत म्हणून, त्यावेळी आपला खूप वेळ वाया जातो. अंतर घेतल्यानंतर आपल्याला कलमीला म्हणजे एका ड्रममध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये आपल्याला 10 लिटर पाणी घ्यायचं आहे. 10 लिटर पाण्यामध्ये 30 ते 40 ग्रॅम पर्यंत आपल्याला बाविस्टीन हे बुरशीनाशक टाकायचं आहे. हे बुरशीनाशक टाकल्यामुळे जे काही रोपांना काही बुरशी लागलेली असेल किंवा नर्सरीमधून काही बुरशी आपल्या इथपर्यंत आली असेल तर ते पूर्णतः नष्ट करण्याचं काम ते बुरशीनाशक करेल. बुरशीनाशकाच्या त्या भांड्यामध्ये आपल्याला पहिले रोपं बुडवून घ्यायची आहे, नंतरच त्याची लागवड करायची आहे. रोपं लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी रोपांना पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर 15-20 दिवसापर्यंत त्या रोपांना सेट होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला एक ड्रेंचिंग करायची आहे, जेणेकरून जमिनीमध्ये काही ह्युमनी असते किंवा आणखी काही कीड असतात तर त्यांना नाहीसं करण्यासाठी त्यांनी आपल्या रोपांना त्रास नाही दिला पाहिजे, त्यामुळे आपली रोपं मरण नाही पावली पाहिजे. म्हणून आपल्याला तिथे क्लोरोपायरिफॉस 20% घटक असणारे कीटकनाशक वापरायचं आहे, जेणेकरून जमिनीतली काही ह्युमनी कीड असेल तर ते देखील आपल्या रोपांना त्रास देणार नाही. सोबतच काही बुरशी असेल तर त्यासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर म्हणजेच कॉपर ऑक्झिक्लोराईड या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे आणि त्या ठिकाणी वापर केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने जे आहे ते आपली रोपं सेट झालेली दिसेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या संत्रा या पिकामध्ये आपल्याला 5 वर्षानंतर याची तोडणी सुरू होते. आता लागवड झाली आपली, लागवड झाल्यानंतर आपल्याला 5 वर्ष याचं संगोपन करावं लागतं. संगोपन जे आहे ते 5 वर्ष केल्यानंतरच आपल्या झाडाला जे आहे ते फळाला सुरुवात होते. फळाला सुरुवात झाल्यानंतरच आपल्याला यातून उत्पादन मिळायला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर या संत्रा या पिकामध्ये 3 बहार येतात. तर 3 पैकी आपल्याला एक कुठलाही बहार घ्यायचा आहे. तर 3 बहार कोणते कोणते येतात, त्यामध्ये आंबिया येतो, एक मृग बहार आहे आणि एक हस्त बहार आहे. तर आंबिया बहार कधी येतो, तर आंबिया बहार जो आहे तो आपला डिसेंबर जानेवारी महिन्यात येतो. त्याचबरोबर मृग बहार जो आहे तो आपला जून जुलै ऑगस्ट या महिन्यात येतो. त्याचबरोबर आपला हस्तबहार जो आहे तो सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यात येतो. तर हे 3 बहार आहे. 3 बहारपैकी एक बहार जो आहे तो 5 वर्षानंतर आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला संत्रा पिकाचं नियोजन करायचं आहे. चांगल्या पद्धतीनं 5 वर्ष त्याची काळजी घ्यायची आहे, वेगवेगळे स्प्रेइंग करायचे आहे, ड्रेंचिंग करायची आहे आणि त्याच्या पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढली पाहिजे, झाड असं जोमदार बनलं पाहिजे. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीची नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला Upaj ॲपवर नक्की फॉलो करा. धन्यवाद.